नमस्कार, Bhakt Niwas या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत नवरा बायकोच्या नात्यातील हृदयस्पर्शी ओवी. ओवी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. धन्यवाद. पहिली माझी ओवी ग सावळ्या विठ्ठलाला, पहिली माझी ओवी ग सावळ्या विठ्ठलाला. संसार माझा फुलला जसा मोगरा डवरला, संसार माझा फुलला जसा मोगरा डवरला, संसार माझा फुलला जसा मोगरा डवरला. दुसरी माझी ओवी माझ्या कुंकवाच्या धन्याला, दुसरी माझी ओवी माझ्या कुंकवाच्या धन्याला. आयुष्य त्याचं वाढू दे सुखाच्या या अंगणाला, आयुष्य त्यांचं वाढू दे सुखाच्या या अंगणाला. जात फिरतय गोल जसं संसाराचं चक्र, जात फिरतय गोल जसं संसाराचं चक्र. रायाच्या ग संगतीनं माझं नशीब उजळलं, रायाच्या ग सोबतीनं माझं नशीब उजळलं, रायाच्या ग सोबतीनं माझं नशीब उजळलं. दारातल्या तुळशीला घालते मी पाणी, दारातल्या तुळशीला घालते मी पाणी. रायांच्या ग राज्याची मीच आहे ग राणी, रायांच्या ग राज्याची मीच आहे ग राणी. कष्ट करतात राया माझे उन्हातानात शेतात, कष्ट करतात राया माझे उन्हातानात शेतात. त्यांच्या घामाचा ग गंध दरवळे माझ्या घरात, त्यांच्या घामाचा ग गंध दरवळे माझ्या घरात.
येता थकून घरी डोळा पहावा सावळा. येता थकून घरी डोळा पहावा सावळा. त्यांच्या शब्दांनी ग होतो सारा थकवा गळाला. त्यांच्या शब्दांनी ग होतो सारा थकवा गळाला. संसाराच्या या वेलीला दोन सुखाची फळ. संसाराच्या या वेलीला दोन सुखाची फळ. रायांची ग सावली जणू देवाचं ग बळ. रायांची ग सावली जणू देवांचं ग बळ. हातातल्या बांगड्या माझ्या लेण्याचं गलेन. हातातल्या बांगड्या माझ्या लेण्याचं गलेन. जन्माच्या या जोडीदाराचं भागल ग देन. जन्माच्या या जोडीदाराचं भागल ग देन. रायांच्या ग नावानं मी लावते ग टिळा. रायांच्या ग नावानं मी लाविते ग टिळा. प्रेमाचा हा धागा जसा रेशमी ग गोळा. प्रेमाचा हा धागा जसा रेशमी ग गोळा. अखंड लाभू दे सुख या सुखी संसाराला. अखंड लाभू दे सुख या सुखी संसाराला. जोडी लाभो कायमची माझ्या कुंकवाच्या धन्याला. जोडी लाभो कायमची माझ्या कुंकवाच्या धन्याला. जात्याचा ग घर घर सुरात सूर मिसळे. जात्याचा ग घर घर सुरात सूर मिसळे. रायांच्या ग काळजात माझं प्रेम कसं उजळे. रायांच्या ग काळजात माझं प्रेम कसं उजळे. नको धन नको माया फक्त सात जन्म साथ. नको धन नको माया फक्त सात जन्म साथ. असावा ग कायम रायांचा माझ्या डोई हात. असावा ग कायम रायांच्या माझ्या डोई हात. संसाराचा हा गाडा ओढतो आम्ही दोघ. संसाराचा हा गाडा ओढतो आम्ही दोघ. रायांच्या ग जीवावर अनुभवले मी भोग.
रायांच्या ग जीवावर अनुभवले मी भोग. रायांच्या ग जीवावर अनुभवले मी भोग. सासू सासरे ग दैव जाऊ नणंद ग सोजिरी. सासू सासरे ग दैव जाऊ नणंद ग सोजिरी. रायांच्या ग प्रेमळपणामुळे घर माझं पंढरी. रायांचा ग प्रेमळपणामुळे घर माझं पंढरी. शेवटची ही ओवी देतो देवाला ग हाक. शेवटची ही ओवी देतो देवाला ग हाक. रायांच्या आयुष्याला नको कशाचा ग धाक. रायांच्या आयुष्याला नको कशाचा ग धाक.
व्हॅलेंटाईन म्हणती लोक हा तर प्रेमाचा सण. व्हॅलेंटाईन म्हणती लोक हा तर प्रेमाचा सण. माझ्यासाठी तर सख्या तुझा सोबतचा प्रत्येक क्षण. माझ्यासाठी तर सख्या तुझा सोबतचा प्रत्येक क्षण. पिठाचा पडतो ढीग शुभ्र चांदण्यागत दिसत. पिठाचा पडतो ढीग शुभ्र चांदण्यागत दिसत. तुझ्या विठ्ठल रूपात माझं काळीज ग हसत. तुझ्या विठ्ठल रूपात माझं काळीज ग हसत. दोन्ही हातांनी ओढते ही प्रेमाची ग ओढ. दोन्ही हातांनी ओढते ही प्रेमाची ग ओढ. तुझ्या शब्दांनीच लागे या संसाराला गोड. तुझ्या शब्दांनीच लागे या संसाराला गोड. वेळ सरली पहाट झाली सूर्य आला आकाशी. वेळ सरली पहाट झाली सूर्य आला आकाशी. माझं आयुष्य हे सख्या वाहिलं तुझ्याच पायापाशी. माझं आयुष्य हे सख्या वाहिलं तुझ्याच पायापाशी. सांगते ओवी जाता जाता ऐक माझ्या रे सुंदरा.
सांगते ओवी जाता जाता ऐक माझ्या रे सुंदरा. जन्मोजन्मी असाच असू दे तुझा मायेचा पाखरा. जन्मोजन्मी असाच असू दे तुझा मायेचा पाखरा. पुसते हात पदरान काम झालं रे फते. पुसते हात पदरान काम झालं रे फते. तुझ्या काळजाच्या घरात माझं कायमची गवस्ती. तुझ्या काळजाच्या घरात माझी कायमची गवस्ती. प्रेमदिनाच्या या दिनी एकच मागते देवापाशी. प्रेमदिनाच्या या दिनी एकच मागते देवापाशी. असो अखंड ही जोळी जशी सावित्री यमापाशी. असो अखंड ही जोळी जशी सावित्री यमापाशी. सावित्री यमापाशी. काही पहाट झाली सडा सारवण झालं. पाही पहाट झाली सडा सारवण झालं. सख्याच्या आठवणीनं मन जात्यावर आलं. सख्याच्या आठवणीनं मन जात्यावर आलं. धीरड फिरत जात गव्हाचा पडतो भरडा. धीरड फिरत जात गव्हाचा पडतो भरडा. सख्या तुझ्या प्रीतीचा चढला माझ्यावर झाडा. सख्या तुझ्या प्रीतीचा चढला माझ्यावर झाडा. पहिली ओवी गाते माझ्या माहेरच्या कुळाला. पहिली ओवी गाते माझ्या माहेरच्या कुळाला. दुसरी ओवी अर्पण तुझ्या माझ्या या जीवाला. दुसरी ओवी अर्पण तुझ्या माझ्या या जीवाला. जात फिरत गोल जसा संसाराचा फेरा. जात फिरत गोल जसा संसाराचा फेरा. सख्या तुझ्या रूपाचा माझ्या डोळ्यात हा डेरा. सख्या तुझ्या रूपाचा माझ्या डोळ्यात हा डेरा. तुझ्या हास्याची ही कळी जशी उमलली गव्हात. तुझ्या हास्याची ही कळी जशी उमलली गव्हात. तुझं प्रेम जसा गंध दरवळतो या हवेत. तुझं प्रेम जसा गंध दरवळतो या हवेत. कधी सुखाची ओवी कधी दुःखाची झळ. कधी सुखाची ओवी कधी दुःखाची झळ. तुझ्या सोबतीनं वाटे जग जिंकायची ओढ. तुझ्या सोबतीनं वाटे जग जिंकायची ओढ. जसा खुंटा हा जात्याचा तसा तुझा रे आधार. जसा खुंटा हा जात्याचा तसा तुझा रे आधार. सदा तूच आहेस माझ्या आयुष्याचा सार. सदा तूच आहेस माझ्या आयुष्याचा सार. वळण पडलं हाताला गाणं आलं ओठात. वळण पडलं हाताला गाणं आलं ओठात. तुझं माझं हे नातं जसा मनी ह्या माळत. तुझं माझं हे नातं जसा मनी ह्या माळत.